मी खाली चाललोय स्कूटीचं बघायला काय होतंय ते.
जर गाडी चालू झालीच तर महाराज भुवनला जा आणि ते नळाला लावायचं ते फिल्टर भेटतं ना, ते घेऊन ये.
ओके, झालंच तर. तू पण लॉक काढते बेटा. ओके, मी एकटा चाललोय खाली, तुम्ही घरीच बसा. नाही नाही बेटा, नंतर घेऊन जातो तुला. ओके, नंतर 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 बेटा, नंतर नंतर नंतर. स्कूटीला पण घरापासून इथपर्यंत धक्का तर मारत आणलंय या अशा सगळ्या सिग्नलमध्ये. आता बघू ह्यांच्याकडून होईल का व्यवस्थित. बघा, उंदरांनी वायर चावून टाकली आतली. ही मेन वायर पण चावली कोणती मोठीवाली. त्यांनी फ्रेंड्स त्यांच्याकडचीच एक्स्ट्रा वायर होती, ती कापून तिथे त्यांनी जॉईन केली बायपास सर्जरी सारखं. ती तर झाली फ्रेंड्स पत्तावाली. ही जाडीवाली वायरचा हे काहीतरी सप्लायवालं होतं वाटतं. ते ब्लॅकवालं दिसतं, त्यातून इनपुट आणि ह्या साईडने आउटपुट काहीतरी होता का वाईस वरचा. आता ह्याला पण रिप्लेस करावा लागेल. ती पण रिप्लेस झाली. जेव्हा कधी असा विचार चालू असतो ना की खर्च वाचवूया, खर्च वाचवूया, काय खर्च करायला नको, जितकं ते वेळ तेवढं ड्युरेशनसाठी ताणून ठेवतं तितकंच मग ते लगेच ब्रिजच तयार होतो डायरेक्ट. जेवढा वाचवण्यात आलेला असतो तेवढा डायरेक्ट मग एकसाथच काहीतरी निघतं. असं आपल्या स्कूटीला पण जास्त वेळ लागणार आहे जरा, त्यामुळे अजून दुसरे छोटे मोठे काम आले ते पहिला ते करून घेतात आहे. त्याचा परत किक स्टार्टचा पण काहीतरी प्रॉब्लेम झालाय. फायनली फ्रेंड्स बॅटरी करून, बॅटरीला बॅटरीने चार्ज करून आता स्कूटी चालू झाली आहे. फायनली स्टार्ट झाली स्कूटी. आणि मी त्यांना रिक्वेस्ट केली की बघा काहीतरी उंदीर न चावता, उंदराला चावता येणार नाही असं काय होऊ शकतं का, तर ते कसली तरी स्टीलचा पाईप वगैरे लावून देतात आहे.
इथे एका बाजूने फ्रेंड स्कूटी स्टार्ट झाली आणि दुसऱ्या बाजूला हे बघा मोदक पीठ आणि इलायची घेऊन आहे. तर त्यांनी पण त्यांच्याकडून जेवढं सेफ होऊ शकतं, जेवढं सेफ राहू शकतं तेवढं वायरिंगला हे केलंय, कोटिंग केली आहे. चला झाली एकदाची स्कूटी रिपेअर. ऍक्च्युली फ्रेंड्स माझ्याकडून सेल्फ मारून मारून स्कूटी पण हे झाली होती आणि आता त्यांनी सांगितले स्कूटी बंद नकोच करू. बापरे पाऊस. हा आता त्यांनी सांगितले स्कूटी बंद करूच नको, ऍटलिस्ट 15-20 मिनिटं तरी स्कूटी रनिंग मध्येच ठेवा, नाही तर बॅटरी कारण खूप लो झाली आहे स्कूटीची. तर ठीक आहे आता फिरू, पण आता पाऊस आलाय आणि पूजाचं काही सामान पण आणायचं आहे, बघू कसं काय होते मॅनेज. बट एक बरं आहे की स्कूटी चालू झाली. आता आपण चाललोय पीठ घ्यायला, बट रस्त्यात दिसले की हायवे वरती अजून एक गाडी पण बंद पडली यार. नाही बंद पडायला पाहिजेत गाड्या. अजून सामान घेऊन टाकू. स्कूटी अशीच चालू सोडू लक्ष ठेवून.
काय बोलतोय?
मोदक पीठ किती हवंय तुला
एक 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 ते पॅकेट आहे ना अर्ध्या किलोचं का पाव किलोचं काहीतरी.
आणि इलायची किती पाहिजे?
ते ते पॅकेट भेटत 10-20 रुपयाचं.
अच्छा ठीक आहे, चल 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 मी ठेवतो, बाय.
मला दाखव, पूड दाखव मला.
काय झाले 40 रुपीज पिठाचे, एवढे पिठाचे झाले 40 आणि हे एवढूशा इलायचीचे झाले 60. आणि इलायची अशी आहे की कमी ह्याच्यामध्ये भेटणार पण नाही, हेच मिनिमम भेटू शकतो. 60 रुपीजला कितीतरी तोळा बोलले ते, पण त्याच्यापेक्षा पीठ जास्त भेटणार. स्कूटी पडली परत बंद फ्रेंड्स. आपण आलो एका एका स्टोअर मध्ये साईडला. जसं आपण ते पीठ घेतलं, पीठ घेतल्यानंतर मी डिक्की ओपन करायला म्हटलं सोड गाडी बंद करतो एक सेकंडसाठी, कारण की डिक्कीच्या आत पीठ ठेवायचं होतं. जसं डिक्की ओपन केली गाडी, म्हणजे गाडी बंद करून डिक्की ओपन केली, परत स्टार्ट करायला जातो स्कूटी चालू व्हायचं नामोनिशान नाही. तर आता परत धक्का मारत मारत एका दुसऱ्या स्टोअरमध्ये आणली स्कूटी. आता इथं प्रॉपर आपण बॅटरीच्या स्टोअरमध्ये आलोय, हे प्रॉपर चेक करून सांगतील आपल्याला काय होतं याला ते. चला पाऊस थांबलाय आणि परत बॅटरीचं काम चालू झालंय. स्कूटी तिथे साईडलाच उभी केली फ्रेंड्स आपण. आता भूक पण लागली आहे, घरी जायला टाइम लागेल, बॅटरी चार्ज पण होती. म्हटलं काय दुसरं खाण्यापेक्षा प्रॉपर दुकानातलं येऊन पाणीपुरी खातो मी.
Thank you. दोन भेटला फ्रेंड सुकापुरी. तर आपण आता जिथून फ्रेंड्स पाणीपुरी खाल्ली, हे ऍक्च्युली तेच स्टोर आहे, म्हणजे ऍक्च्युली चालवतात तेच आहे ज्यांच्याकडून आपण, मी आठवतोय तुम्हाला सांगितले पूजा ह्यांच्याकडूनच फक्त भेलपुरी खाते किंवा चायनीज भजी खाते. हे त्यांचं स्टोर आहे. त्यांनी तिथं त्यांच्या भावाला चालवायला देऊन इथे ते आलेत. आता ह्यांना बघितल्यावर त्यांनी ओळखलं, म्हणून मग त्यांनी जर आपल्याला एक्स्ट्रा सुकीपुरी वगैरे दिली. बरं वाटलं जरा, पोट जरा आता बॅलन्स आहे. घरी जाऊ एकदा ते काम झाल्यावरती आणि नंतर मग पोट भरून जेवू घरी गेल्यावरती. वाजलेत 9:30, एक तासाच्या वर झाला. त्यांनी मस्तपैकी बॅटरी चार्ज करायला ठेवलेली आतमध्ये. आता चार्ज करून प्रॉपर फिट करतील आत. आता परत आपण फ्रेंड्स इथून बॅटरी रिचार्ज केली. आता आपण परत आता बाजूला गॅरेजमध्ये आलोय, because कुठेतरी पण स्टार्टच नाही होत आहे. काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम दिसतोय आता ह्याचा. चेक करतात ते नेमकं का बंद पडते स्कूटी ते. त्यांची खालची पण वायर ऍक्च्युली उंदीर मामाने चावून ठेवली आहे आणि ती बरोबर त्याच्यामुळे आता परत स्कूटी मध्ये इलेक्ट्रिसिटी पासच नाही होत आहे. आत्तासाठी फक्त हे पीठ घेऊन टाकूया मस्तपैकी. ह्याला आत ठेवायला काय हे केलं, गाडी बंद. स्कूटी आता आपण ह्यांच्याकडेच सोडतो, पण स्कूटी पण इथेच ठेवतोय. चावी पण स्कूटीची त्यांनाच दिली आहे, because scooty काय स्टार्ट होणार नाही. पूर्णपणे खालून त्यांना ओपन करून वायरिंग चेंज करावी लागेल. त्यासाठी ते बोलले ते सकाळी या 10-11 वाजता, तेव्हा आपण हे करू. तर स्कूटी तिथेच ठेवून टाकली आणि आपण निघालोय घरी. हातातच हे सगळं घेऊन चाललोय. तर इतके दिवस बंद राहते ना स्कूटी कधी पण बिल्डिंगच्या खाली, उंदीर विंदीर घुसून ह्याच्या अगोदर पण झालेलं सीन. आम्हाला कन्फर्म होतं उंदरानेच काहीतरी केलंय, बट एवढं मल्टिपल ठिकाणी होतं फ्रॅक्चर ते नव्हतं माहिती. एका ठिकाणी करवलं आपण, परत दुसरीकडून बॅटरी पण चार्ज केली. आता परत आता ह्याच्याकडे समजले हे. त्यात मी काल पण त्या साईडच्या मेकॅनिककडे घेऊन गेलेलो, तेव्हा त्यांनी सेम जसं मगाशी त्यांनी बॅटरीला बॅटरी लावून चालू केलं तसं करवून दिलेली, बट ते बोललेले की याला टाइम लागेल. एकदा आठवते मोमोजसाठी किती किती लांब लांब फिरलेलो बुग्गूला घेऊन. ते बघा घराच्या जवळ 10 मिनिटाच्या डिस्टन्सवरती दिसते मोमो. मोमोजवाला समोरच आहे. आता नेक्स्ट टाइम कधी पण मोमो खायचं बंद झालं पूजाला तर मग इथूनच. वेलची ह्याच्यापेक्षा महाग, 60 रुपये तोळा.
केसर
हाय बेटे, मी स्कूटी बेटा देऊन आलो.
मग आता कधी घ्यायला बोलवलंय?
स्कूटी मी त्यांच्याकडे ठेवून आलो.
कधी घ्यायला बोलवलंय?
उद्या ते बोलले उद्या 10-11 वाजता फोन करतो.
पण चांगलं आहे ना?
हा, आता काय ऑप्शन काय, तिथून किती धक्का मारत आणणार मी? ते ट्रॉमाच्या इकडं कोपऱ्याला पुढे, तिकडून आता मी इथे कसं आणणार परत?
कुठे दिले?
परत उद्या परत नेणार सकाळी धक्का मारत.
काय म्हणाला, काय करून देणार आहे?
अरे बाबा लय काय काय दोन दोन ठिकाणी, दोन तीन ठिकाणी मेजर ठिकाणी वायरी चावल्या.
कवर घाल.
कसला वरतून?
हा.
वरतून कव्हरचं काय नाही, उंदीर खालतून घुसलेत. खालती आपण जिथे फुटरेस्ट ठेवतो ना, पाय ठेवतो ना, त्याच्या खालून जागा मोकळी असते ना, असं हॉलो असतं आतून मोकळं असतं. उंदीर त्याच्यातून घुसून आत घुसतात इंजिन मध्ये, वायरी विरी चावून टाकतात.
त्याने पाणीपुरी खाल्ली, मला पण किती दिवस झालं खायची आहे.
जाऊ दे, आता मला भूक लागलेली यार.
एकटा पाणीपुरी खाऊन आलाय, आपल्याला घेऊनच नाही गेला खायला तर
आणि काय झालं आता?
तू काय करणार? तू
होय, आरसा तुटला. बेटा बेटा राहू दे, बेटा राहू दे.
मी या आरशातून आहे ना हर्ष, लायनर लावते, लायनर.
अरे बाबा आता मी नको, आता त्याला पण नेतो रिपेअर करायला दे.
फेक पहिला, फेक, काच तुटलेली ठेवू नकोस, फेक पहिलं ते.
बेटा तुला दुसरा आणून देतो मी. सॉरी आरसा, बाय बाय. इथे ठेवलंय, आंघोळ करून घेऊया चला.
बेटा मला किती काम आहेत ना, मेथीचे लाडू बनवायचे. तू खाते ना मेथीचे लाडू? का ग? असं असं काही नाही होत बेटा,
उलटी बिलटी नाही बेटा मेथीचे लाडू खाऊन.
छान लागतात.
पूजा हिच्यासाठी बनवा, भाव्यासाठी 2 बनव, 3 बनव, 3 3.
ओके,
मग किती पाहिजे? 2 पाहिजे. ठीक आहे चला आता झोपा, सकाळी कंटिन्यू करू.
सांग तुझ्या फ्रेंड्सना नाव, हर्ष असा करतोय तो. हा फ्रेंड्स, हे बघा हर्ष असा करतोय.
अच्छा ब्लॉग काढती बघू रात्री. हा
सांग लवकर फ्रेंड्सना. हा फ्रेंडचं नाव सांगितलं? कोणाचं नाव सांगितलं? कोणाचं सांगितलं?
चला फ्रेंड्स कंटिन्यू करू on the count of 3. 1 2 3.
बघितलं?
जातो आणि पटकन स्कूटी घेऊन येतो रिपेअर करून. ओके नको बेटे,
हॅलो,
नको प्लीज बोल. ओके तू खेळते नाही, मी पटकन स्कूटी घेऊन येतो.
ओके
ओके नको बेटा, तुला इथून तेवढं चालत जायचं स्कूटीपर्यंत,
ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
समजलं? हा ते आंघोळ कर आणि तू घाल, मी येईपर्यंत काहीतरी मी घेऊन येतो नाश्ता तुझ्यासाठी. ओके मग तुला सिग्नेचर करायला जावं लागणार आहे मग.
सिग्नेचर अशी करायची.
ती डिजिटल वाली.
हा.
किती महिने झाले ते ऍड करून त्यांच्या क्रीमची?
<laughs> 4-5 महिने झाले.
है ना? चांगल्या अच्छा खासा ब्युटी प्रोडक्ट आहे, त्याची आपण ॲडमध्ये प्रमोशन केलं होतं. तर त्याचं जे पेमेंट बाकी होतं फ्रेंड्स, 4 ते 5 महिन्यानंतर आज पूजा गेल्या महिन्यापासून जरा 3-4 वेळा त्यांना रिवर्ट घेते की काय म्हणजे कधी येणार आहे, कधी येणार आहे. तेव्हा आज कुठे अजून आलं नाही ना, अजून त्याचं डिजिटल सिग्नेचर मागितले, काय माहिती आता. म्हणून असं वाटतं की यार
कशी करायची?
त्याच्यावरतीच कर, खाली ऑप्शन असेल, खाली ऑप्शन.
हे बघ, इथे दिलंय.
हा मग ऑप्शन असेल, तुझं नाव टाक, डिजिटल सिग्नेचर मध्ये नाव जाईल ना फक्त. त्याला विचार की प्रॉपर सिग्नेचर पाहिजे तर मी फोटो वरून स्कॅन करून ते अपलोड करू शकतो बघ. त्याला सिग्नेचरसाठी त्यांनी ड्रॉचा पण ऑप्शन दिलाय. तू करून घे पूजा, मी स्कूटी घेऊन येतो. ओके,
हा, पाऊस आहे.
बाय बाटी, तुला मी काहीतरी स्नॅक घेऊन येतो. हा बेटा पाऊस आहे, इथून लांब चालत जायचं यार. चल चालत चालत आपण पोहोचलो फ्रेंड स्कूटी जवळ. बघू स्कूटी झाली आहे का, पण स्कूटी दिसतच नाही. स्कूटी कुठे आहे? अरे त्यांनी हात उभा केली. याची बघू. जसं का स्कूटी हँडओव्हर करताना पाऊस होता, आता पण पाऊस तसाच चालू आहे. म्हणून मी लकीली आता हे पूर्ण रेनकोट, पॅन्ट हे सगळं काय घालून आलोय. झाली आहे, आपण यायच्या अगोदरच स्कूटी पण यांनी रिपेअर करून टाकली आहे. चला आता अजून काय पूजानी गोष्टी आणायला सांगितल्यात, आता स्कूटीवरती जाऊ. कुठे निघते बाहेर. Thank you दोस्त. चला आता थोडंसं राऊंड पण मारू, पेट्रोल बिट्रोल पण भरून घेऊ, कारण की पेट्रोल पण खालीच होतं काल. चालेल यार. आता भाजी पण मला माझ्याच चॉईसची घ्यायची आहे, तर मी भेंडी घेतो. आता याला कसं चेक का काहीतरी करायचं आहे.
खोला है, थोड़ा ना पूरा बहुत खोला है.
हा, I think pav kilo enough होईल. कॉर्न कसा?
कौन 20 रुपया, 50 का तीन.
एक घेतला आपण कॉर्न.
10 का सब.
काय चावी आहे का बेटा? माझ्या हातात आहे. ठीक आहे, फोन घेऊन जा आतमध्ये बेटा, मी भिजलो सगळा. ठीक आहे, आपण फोन घेऊन जा.
आता फुल पॅक्ड रेनकोट घालून होतो तरी पण
एक मिनिट, चावी दुसरी का?
हे पण भिजले आणि पॅन्ट पण पाठून भिजले. मग काय बघा, ही पण भिजले.
ऐक ना, चावी दुसरी आहे?
नाही,
मग चावी अशी सिंगल का काढली अशी?
त्यांना काल देऊन ठेवलेली ना चावी. अरे तुझी स्कूटीला काय झालं?
हा, ती फोन करत होती.
का?
हर्ष, सायकल चालत नाही.
अरे काय झालं? चावी लावून बघ चालू होते का? हा मी बघतो. हो दाखव, चावी दाखव. Kit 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 kit. हे स्टार्ट झाली. 1 2 bye bye P P. एक छोटा कोइन्सिडन्स बघा फ्रेंड्स. मी आता जस्ट हे एडिट करता करता थोडंसं प्रोसेस व्हायला टाईम लागतो, तर जस्ट रील ओपन केली तर एक माणसाने एक हे पकडलं ॲलिगेटर आणि त्याला हाताला लागलं ते थोडंसं, आणि त्याला सोबतच पूजानी मला समोर भेंडीची, म्हणजे भेंडी आणि ॲलिगेटर सेम सेमच आहे. जसं थोडंसं वाटतंय तेच खाल्ल्यासारखं काहीतरी, म्हणजे असं जसं थोडंसं ते भेंडी आणि ॲलिगेटर फोनवरती बोलून घेतो. छान झाले एकदम.
तिखट आहे.
मस्त आहे, जबरदस्त.